नवीन वर्षात मोठी आनंदवार्ता आली आहे. देशात जुलै महिन्यानंतर पहिल्यांदाच गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण पाहायला मिळाली. अर्थात घरगुती गॅसच्या आघाडीवर ग्राहकांना अगोदरच दिलासा मिळालेला आहे. गेल्या वर्षी मार्च दोन हजार चोवीसमध्ये एल पी जी सिलेंडरच्या किमतीत घसरण झाली होती. आता व्यावसायिक गॅसच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. महिन्याच्या पहिल्या तारखेला गॅस कंपनी किमती अपडेट करतात. आता या वर्षाच्या पहिल्या महिन्यात असा भाव आहे. चार पॉईंट दोन किलो एल पी जी सिलेंडरची किंमत एप्रिल महिन्यापासून स्थिर आहे. चारशे रुपयांचा गॅस मोदी सरकारच्या काळात तिप्पट झाल्याचा आरोप विरोधकांनी केला. त्यानंतर नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी घरगुती गॅसच्या किमतीत कपातीचा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर अकराशे रुपयांहून गॅस दर खाली आले. आता दिल्लीत घरगुती गॅसची किंमत आठशे तीन रुपये, कोलकात्यात आठशे एकोणतीस, मुंबईत आठशे दोन रुपये पन्नास पैसे तर चेन्नईत घरगुती गॅसची किंमत आठशे अठरा रुपये पन्नास पैसे आहे. उज्ज्वला सिलेंडर योजनेतील ग्राहकांना सिलेंडरवर तीनशे रुपयांची सबसिडी देण्यात येते. व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण झालेली दिसून येते. जुलै महिन्यापासून हे दाम चढेच होते. गेल्या जवळपास सहा महिन्यानंतर घसरण दिसली. देशाची राजधानी दिल्लीत व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत चौदा पॉईंट पाच रुपयांची घसरण झाली. इथे गॅसची किंमत अठराशे चार रुपये झाली तर कोलकात्यामध्ये सोळा रुपयांच्या घसरणीसह भाव एकोणीसशे अकरा रुपये झाला. मुंबईत पंधरा रुपयांच्या घसरणीसह भाव सतराशे छप्पन्न रुपयांवर आले तर चेन्नईत साडे चौदा रुपये घसरणीसह एकोणीसशे सहासष्ट रुपये भाव झाले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.